नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलला आपण अद्यापही लाखोंच्या संख्येने लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते कराल अशी नम्र विनंती मी आपल्याकडे करतो. मागील अध्यायात आपण प्रबोधनकारांची आदर्श शाळा पाहिलं होतं. आज आपण संगीतप्रेमी प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार आपण ऐकणार आहोत. मुलांच्या सर्वांगीण प्रगतीकडे दादांचं अगदी बारकाईने लक्ष असायचं. आपल्या मुलांनी फक्त अभ्यासातच हुशार असू नये, इतर क्षेत्रातही चमकावं, प्रगती करावी अशी दादांची इच्छा होती. दादा कलागुणांचे चाहते होते. दादांमध्ये अनेक कलागुण उपजत होते. दादा उत्तम चित्रकार होते, त्यासोबत संगीताचंही ज्ञान दादांना खूप होतं. लेखन साधना उच्च प्रतीची होती दादांची. उत्तम वक्तेही होते दादा. अनेक विषयांचा गाढा अभ्यास ही होता दादांना. अभिनय क्षेत्रात सुद्धा दादा निपुण होते. ही सारी परमेश्वराची देणगी होती. दादा सरस्वतीचे लाडके पुत्र होते. सरस्वती देवी दादांना भरभरून देत होती. दादांच्या घरी संध्याकाळी संगीताचे सूर ऐकायला मिळायचे. संगीतप्रेमी दादांकडे दिलरुबा, सतार, सारंगी ही संगीत साधनही होती. दादांना संगीतकार व्हायचं होतं, पण परिस्थितीमुळे दादांची ही इच्छा पूर्ण होऊ शकली नाही. इतर क्षेत्रामुळे दादांना संगीत साधनेसाठी वेळ देता आला नाही आणि त्याचमुळे त्यांचं ते स्वप्न अधुरं राहिलं. दादांना खूप विलक्षण आवड होती संगीताची. इतर त्यांचं जे कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळे त्यांना संगीत साधनेकडे वेळ देता आला नाही. मी संगीतकार झालो नाही, पण ती माझी इच्छा माझा मोठा मुलगा पूर्ण करेल असा आशावाद नव्हे तर पूर्ण विश्वास होता दादांना. आपला मोठा मुलगा बाळ हा उत्तम संगीतकार होणार असं दादानी मनोमन ठरवलं होतं. दादानी बाळचं मन संगीत क्षेत्राकडे वळवण्यासाठी प्रयत्न सुद्धा सुरू केले. दादानी बाळची संगीताबद्दलची रुची वाढावी यासाठी एक भारी नवीन बुलबुल आणून दिलं होतं. दादा गुरु आणि बाळ विद्यार्थी चालू झालं. बुलबुल कसं वाजवायचं हे दादानी अनेक वेळा बाळना समजावून सांगितलं होतं.
बुलबुल वाजवूनही दाखवलं होतं दादाने. एका हाताने तारा छेडायच्या आणि दुसऱ्या हाताने बटन दाबून ते वाजवायचं. ह्या दोन्ही क्रिया एकाच वेळी बाळना जमत नव्हत्या. खरे म्हणजे त्यांचा म्हणजे बाळ ठाकरेंचा, बाळांचा बुलबुल वाजवण्याकडे अजिबातच कल नव्हता. त्यांना संगीतात गोडी व रुची अजिबात नव्हती. पण दादांच्या कडक स्वभावामुळे ते प्रॅक्टिस करत होते. तुला जमत नसेल तर प्रॅक्टिस कर, बुलबुल वाजव म्हणजे वाजव, शीख म्हणजे शीख, असा सजड दम दादानी बाळना दिला होता. दादानी बाळासाहेबांना आणलेलं बुलबुल मनापासून आवडलं होतं ते म्हणजे त्यांचा धाकटा भाऊ श्रीकांतना. श्रीकांत म्हणजे श्री, यांना संगीताची अप्रतिम आवड होती. विशेष करून त्यांचा कल शिरींचा संगीताकडे होता. त्यातून बाळासाहेबांनी आपली कशीबशी सुटका करून घेतली आणि त्यांचा कल चित्रकलेकडे पूर्णतः त्यांनी वळवला. प्रबोधनकारांचा संगीतकार चित्रकार झाला नाही. शेवटी शेवटी दादा असं म्हणायचे, कला कुणावरही लादता येत नाही, ती उपजतच असावी लागते. आणि अशी होती प्रबोधनकार ठाकरेंची संगीताविषयीची आवड, संगीताबद्दल असणारी रुची. पुढील अध्यायात आपण बाळासाहेबांनी आपला आदर्श गुरु, आपला आदर्श श्रद्धास्थान ज्यांना डोळ्यासमोर ठेवून व्यंगचित्र कला आत्मसात करण्याचं ठरवलं, त्या छत्रपती शिवरायांचं त्यांनी आपल्या आयुष्यात असणारं ते आदर्श स्थान आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. इथेच थांबतो.